Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत मोदक. आंब्याच्या रसापासून मोदक आपण हे करणार आहोत आणि आंब्याचा गर पण आपण याच्यासाठी वापरणार आहोत. सध्या आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी हे मोदक झालेच पाहिजेत, कारण ताज्या ताज्या आंब्याचा रस आणि आंब्याच्या गरापासून हे केलेले मोदक चवीला खूप छान लागतात. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल मोदक कसे केलेले आहेत ते. खूप छान एकदम मऊसूत असे मोदक होतात. हे पहा, हा मोदक तुम्हाला मी फोडून दाखवला आहे. आता याच्यामध्ये असं मस्त तूप घालायचं आहे. मोदकाची आता आपण उकड तयार करायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव घातला आहे, म्हणजे ओलं नारळ खिसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गूळ आणि खोबरं छान एकजीव होईपर्यंत कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं एकजीव झाल्यानंतरच मग आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता हे छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये आपण आता दोन चमचे खसखस घालायची आहे. खसखस घातल्यानंतर तुम्हाला जर याच्यात वेलची पूड घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे छान पुन्हा एक दोन मिनटं हे परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण आंब्याचा गर घालायचा आहे. एक आंबा घेतला होता मी मोठा, त्यातल्या अर्ध्या आंब्याचा मी हा गर घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. आणि चमच्याने दाबून दाबून असा गर असा फोडून घ्यायचा आहे आणि गूळ आणि खोबरं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं चमच्याने दाबून घ्यायचं आहे म्हणजे तो गर खोबऱ्यामध्ये छान मिक्स होतो. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. मोदक करताना आपण जे नेहमी मोदक करतो तेव्हा जशी उकड काढतो तशीच उकड काढायची. आता मी कढईमध्ये एक वाटी पाणी घातले, एक चमचा तूप घातले आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातले. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि राहिलेला जो अर्धा आंबा आहे त्याचा मी अर्धी वाटी रस करून घेतला आहे आणि तो रस आपण या पाण्यामध्ये घातला आहे. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपण नेहमी मोदक करतो तेव्हा जशी उकड काढतो अगदी त्याच पद्धतीने ही उकड काढून घ्यायची आहे. आता इथे फक्त आपण ॲडिशनल याच्यामध्ये आंब्याचा रस घातलेला आहे. बाकीची उकड काढण्याची पद्धत जी आपली आहे तीच आपण इथे वापरलेली आहे. आता हे छान एकजीव करायचं आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाले, त्याच्यावरती एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. दहा मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि ही उकड जी आहे ती परातीमध्ये काढून घेऊन हाताने छान मळून घ्यायचे आहे. उकड थोडी गरम असते, त्यामुळे ते मळून घेताना थोडंसं हाताला चटके बसतात, भाजतं थोडंसं. तर हाताला तुम्ही थोडंसं पाणी लावा म्हणजे हाताला चटका बसणार नाही. हे पीठ जेवढं तुम्ही छान एकजीव होईपर्यंत मळाल तेवढे मोदक याचे छान होतात. हे पहा, हा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पीठ छान मस्त झालं आहे. आता आपण हे मोदक साच्यामध्ये करणार आहोत. आता हा मोदकाचा साचा आहे आणि साच्याला आपण आता व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. साच्याला व्यवस्थित तूप लावलं तर मोदक याच्यातून अगदी न फुटता छान बाहेर येतो. हे पहा, व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे अगदी संपूर्ण साच्याला. आता लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. साचा बंद करून घेतला आहे मी आणि त्यामध्ये हा पिठाचा गोळा घालायचा आहे. पिठाचा गोळा साच्यामध्ये घातल्यानंतर बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पीठ असं बोटाने दाबून दाबून आतून साच्यामध्ये दाबून घ्यायचं आहे. आपण बोटाने असं दाबत राहिलं ना की मग पीठ असं जे जास्तीचं पीठ आहे ते वरती येतं. आणि याच्यामध्ये आपण आता हे सारण भरायचं आहे. सारण खूप जास्त पण भरू नका, नाही तर मग मोदक उकडताना फुटू शकतो. आता याच्यामध्ये हे मी बोटाने दाबून असून हे सारण भरते. आणि आता साचा व्यवस्थित छान बंद करायचा आहे, कुठेही थोडंसुद्धा उघडा ठेवायचं नाही आहे ते, नाहीतर उकड काढताना मोदक फुटू शकतो. हे पहा, किती छान व्यवस्थित हा मोदक आपला साच्यातून निघालेला आहे. आता आपण मोदक उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आता इथे चाळणीला आधी तूप लावून घेतलेलं आहे आणि गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलं आहे. त्याच्यावरती आता मी हे चाळण ठेवून त्याच्यात हे मोदक ठेवते. मोदक चाळणीमध्ये ठेवताना थोडे लांब लांब अंतरावर ठेवा, जास्त जवळ ठेवू नका, नाहीतर उकडल्यानंतर ते असे एकमेकांना चिकटतील. एक दहा मिनटं याच्यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटं झाली आहेत, हे मोदक आपले छान उकडून झालेत. हे पहा, किती मस्त हे मोदक आपले तयार झालेत. खूप छान चवीला लागतात आणि ताज्या आंब्याच्या रसापासून आणि आंब्याच्या गरापासून हे बनवलेले मोदक आहेत. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. हे पहा, मोदक फोडून दाखवते मी तुम्हाला, कसा मऊसूत मोदक झाला आहे आणि त्याच्यामध्ये असं वरून छान तूप घालायचं आहे. एका आंब्यापासून एकवीस मोदक तयार होतात. इथे मी प्लेटमध्ये जेवढे मावतील तेवढेच मोदक ठेवलेले आहेत. तेव्हा मोदक नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर पण करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.